मला स्वतःचाच अभिमान वाटतो की मी अ, एखाद्या कलाक्षेत्रामध्ये एवढी कशी रमले, पण ह्याला कारण केवळ प्रेक्षक आहेत हां, की प्रेक्षक जी तुम्हाला ऊर्जा देतात ना प्रत्येक प्रयोगाला, मग ते कसंही नाटक असो, म्हणजे ते कॉमेडीच असायला पाहिजे असं नाही.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर सोशल मीडियावर एखाद्या नाटकाचं प्रमोशन करणं किंवा त्या नाटकाचं काय नाव असू शकतं अशी पोस्ट टाकण्यात आली होती आणि खरं तर कुटुंब दिसत होतं, सगळं काय दिसत, पण नाव काय असू शकतं काहीच ठाव ठिकाणा लागत नव्हता. वंदनाताई देखील त्या प्रोमोमध्ये होत्या. खरं तर ती एक्साइटमेंट होती काय नाव असू शकतं आणि जेव्हा नाव आलं kutumb kirrtan, so ती बेसिकली आयडिया कोणाची होती की आपण सोशल मीडियावर असं काहीतरी करूया आणि प्रेक्षकांना विचारूयात की नाटकाचं नेमकं काय नाव असू शकतं?
अ, kutumb kirrtan हे नावातच सगळं आलंय. मधला रच उलटा काढलाय आणि रफार दिलाय त्याच्यावरती, त्याच्यावर कळतं तुम्हाला कीर्तन. तर अ, मला वाटतं नाटकाच्या नावात सगळं आलेलं आहे. पण मला मुळात ह्यातनं जाणवलं असं की मी आता इतकी वर्ष नाटक करते आहे, पण अ, प्रशांत दामलेचं जे अ, प्रत्येक मीडियाशी जुळवून घेणं आहे ना, काळाशी जुळवून घेत घेत जर तुम्ही टिकत राहिलात तर अ, लोकांच्यापर्यंत पोचणं कसं अ, सोपं झालंय आता आणि ते ते करण्याचं काम त्यांनी केलंय. त्यामुळे अ, प्रशांत दामले, त्याचा सम समीर हम्पी आणि आमचा वैभव शेटकर या तिघांना मी धन्यवाद देते की त्यांनी कमालीचे प्रमोशन सुरू केलं होतं आणि त्या प्रमोशनचा फायदा असा झाला की लोकांपर्यंत कीर्तन पोचलेलं आहे आता. आणि तू आत्ता जी काय अ, हे दाखवलीस उत्सुकता, त्यामुळे हीच उत्सुकता मला सुद्धा प्रत्येक अ, हे बघताना की अरे आम्ही काय केलं होतं, अच्छा अच्छा, अरे आज हा आल्या का पोस्ट, आज ही आली का पोस्ट, असं ना नाटकाच्या बाबतीत नव्हतं कधी झालं एवढं पहिल्यांदा येतंय ते.
नव्हतं, हे पहिल्यांदा काहीतरी असं
आणि मला खूप आवडतंय, म्हणजे मला टेक्नॉलॉजी कळायला लागली आता <laughs> आणि टेक्नॉलॉजीची रीच कळायला लागली आणि मला त्याचा आनंद मिळतोय.
क्या बात है!
त्यामुळे I am excited to perform.
क्या बात है!
<laughs>
क्या बात है! खरं तर मॅम, जेव्हा प्रेक्षक आपलं नाटक बघायला येतो तेव्हा ती भूमिका लक्षात ठेवून आपल्याला जेव्हा बॅकस्टेजला भेटायला येतो, एक कलाकार म्हणून तर भारी वाटत असणार, पण मॅम आजपर्यंत इतके नाटकं केले, इतक्या प्रेक्षकांचे कौतुक, दाद, काय वाटतं तेव्हा एक अभिनेत्री म्हणून की यार मी इतके वर्ष ह्या रंगमंचासाठी काम करत आली?
मला स्वतःचाच अभिमान वाटतो की मी अ, एखाद्या कलाक्षेत्रामध्ये एवढी कशी रमले, पण ह्याला कारण केवळ प्रेक्षक आहेत हां, की प्रेक्षक जी तुम्हाला ऊर्जा देतात ना प्रत्येक प्रयोगाला, मग ते कसंही नाटक असो, म्हणजे ते कॉमेडीच असायला पाहिजे असं नाही. मला स्वतःला आवडते कॉमेडी करायला, पण त्या कॉमेडीला काही बेसच नसेल तर कॉमेडीला काही अर्थ नाही, लॉजिक नसेल तर त्या कॉमेडीला काही अर्थ नाही. आणि मुख्य म्हणजे फार्स आणि कॉमेडीमध्ये सुद्धा फरक जो असतो तो इथे तंतोतंत पाळलेला आहे. This is not farce, he comedy आहे.
कौटुंबिक कॉमेडी आहे आणि त्या कॉमेडीचे परिणामसुद्धा काय होऊ शकतात ते पण दाखवलेलं आहे. त्यामुळे असं नाही की काहीतरी एक माणूस घेऊन जातो एक नाटक बघितल्यानंतर, मग ते कॉमेडी बघितली तर काहीतरी जातच त्याच्या पदरात पडतंच. पण लोकांना हसवणं खूप कठीण आहे हे माझ्या लक्षात आलं इतक्या वर्षाच्या अनुभवावरून. आणि लोकांना रडवणं सोपं आहे पण हसवणं कठीण आहे. आणि त्या हसवण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट, तुमची सहजता लोकांना आवडते असं जेव्हा माझ्या लक्षात आलं, त्या सहजते पाठीमागे माझे किती कष्ट आहेत, ती सहजता आणण्यासाठी मी खूप कष्ट घेतली आहेत. तुमचा वावर इतका सहज आहे असा नसतो तो, तो आणायला लागतो. म्हणजे चालणं, बोलणं, मला प्रत्येकजण काहीतरी मी टिपत असते प्रत्येक व्यक्तीमधलं काहीतरी, आणि मला ते कुठेतरी उपयोगी पडतं. आणि त्याचा उपयोग मी कुठल्या तरी कॅरेक्टरला करते, एखाद्या सिच्युएशनला करते. आणि हे जे टिपणं आहे ना, हे काम चालू राहिलं पाहिजे कायम. म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा, मला स्वतःला खूप सरप्राईजेस द्यायला आवडतात. म्हणजे एकाच नाटकाचा मी केलेला पहिला प्रयोग, मी केलेला दहावा प्रयोग, मी केलेला पंधरावा प्रयोग, पन्नासावा, प्रत्येक प्रयोग हा वेगळा असतो माझ्या दृष्टीने.
हा वेगळा
अजूनही मी काही नाटकं पूर्वी करून गेले वाटतं अरे च्या, मी हे कसं माझ्या लक्षात आलं नाही, आता वाचायला गेले तर.
वाचायला गेलं.
तर हे जे आहे ना, म्हणून खोल शिरायला मला खूप आवडतं.
म्हणजे कधी समजा एखादा प्रेक्षक आला तो म्हणाल अरे मागच्या नाटकात त्यांनी हे केलं होतं आणि आता हे वेगळं करतंय, म्हणजे तो प्रेक्षक जेव्हा पुन्हा नाटकाला येईल तेव्हा त्यासाठी
होतं असं. आणि लोक येऊन भेटून सांगतात की हो हे नव्हतं तुम्ही घेतलेलं, नाही मला सुचत.
ओके.
आणि काय कॉमेडीमध्ये तुमच्या कॅरेक्टरला धरून तुम्ही काही भर घातलीत ना तर ती लोकांना आवडते. आणि मला मम्मीनी, माझ्या आईने उदाहरण सांगितलं. आई माझी माणिक वर्मा भयंकर बालगंधर्वांची भक्त होती. बालगंधर्वांची नाट्यगीतं तिला शिकायची होती, पण बालगंधर्वांनी सांगितलं होतं की तू रंगभूमीवर काम कर, कान्होपात्रा माझ्या ह्याच्यात कान्होपात्रीचं भूमिका कर, मी तुला शिकवतो गाणं. ती म्हणाली नाही, माझा फक्त मला गाणं करायचं आहे. त्यामुळे ते शिकता नाही आलं. पण तिला गायकी त्यांची खूप आवडायची. आणि त्यांच्या गायकीमध्ये एखादा घराण्याचा गायक गातो तर आपला रागदारीमध्ये बसणारं साचेबद्ध गाणं गातच असतो, पण ते सोडून जर एखादी वेगळीच बाहेरची तान घेऊन गेली की लोकांची अशी दाद मिळते. तर हे जे आहे ना सरप्राईज एलिमेंट, तो सरप्राईज एलिमेंट द्यायला मला प्रेक्षकांना खूप आवडतं. आणि हा सरप्राईज एलिमेंट लोक झेलतात आणि ते ॲप्रिशिएट करतात आणि अरे वा अशी दाद देतात. तेव्हा आपल्याला असं फार छान वाटतं की चला रंगभूमी आज मी धन्य झाले. त्यामुळे अशी धन्यता मला मिळत गेली आणि मला ती भूकच आहे. लोकांना चांगलं द्या आणि आपल्या पाठीवर आणखी एक थाप मारून घ्या.
आणि नाटकामध्ये अर्थातच तन्वी आणि संकर्षण आहे, टीम मस्त खूप छान जुळून आली. सो ह्या सगळ्या टीमबरोबर प्रेक्षक तर येणार आहे, हाऊसफुल तर होणारच आहे. या टीमबद्दल आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
संकर्षणला तर मी पाहिलंच होतं नाटकांमधनं, आणि एकूणच त्याचा संबंध आता सध्या संचार आहे, संचार म्हटलं तरी चालेल त्याचं नाव.
आणि तन्वी ही नवीन मुलगी मला आता बघायला मिळाली. खूप गोड, अतिशय गोड आहे, पर्सनॅलिटी गोड आहे, आवाज गोड आहे, समजून काम करते, शिकून आलेली आहे. हळूहळू तिला सवय होईल. अनुभवातनं जे येणारं शहाणपण असतं ते शिकण्याची ताकद आहे असं मला आत्ता जाणवते. आणि अमोल कुलकर्णी हा खूप अतिशय मेहनती कलाकार आहे आणि खूप वर्ष काम करतोय आणि नाटकावर प्रेम करणारा कलाकार आहे. त्यामुळे मला खूप फोकस असलेली माणसं सगळी मिळाली आहेत बरोबर काम करायला, त्यामुळे मला खूप आनंद होतोय अतिशय. या सगळ्यांचं भविष्य, ही आलेली पोरी, हिचं भवितव्य उज्ज्वल आहे. मी जेव्हा रंगभूमीवर आले पन्नास वर्षापूर्वी, पन्नास बावन्न वर्षापूर्वी, तेव्हा माझ्याबद्दल लिहून आलं होतं की रंगभूमीला एक गुणी अभिनेत्री मिळाली, तसं हिच्या बाबतीत होईल याची मला खात्री आहे. <laughs> आणि प्रेक्षकांना सांगते मी, तुम्हाला आनंद देणारं नाटक आहे, या आनंद घ्या आणि घरी जा आणि मग बघा तुमचं कुटुंब तुम्ही कसं चालवायचं ते.
कीर्तन का कीर्तन?
का <laughs> ते तुम्ही ठरवायचं.